हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळी आठपासून करते. आंघोळ झालेली आहे, रांगोळी वगैरे काढून झालेली आहे आणि आता ओवी उठली, अखिलेश उठला, अंथरुणं काढण्याचं काम चालू आहे. अंथरुणं काढणे, बेडशीट नीट करणं हे अगदी रोजच्या दिनचर्येतली आपली कामे असतात आणि ती कधीही सुटत नाही. खूप वेळा अखिलेशला सांगितलं, ओवीला शिकवलं की पांघरुणांची घडी घाला, पण कधी घालतात कधी नाही, त्यामुळे आपल्यालाच घालावी लागते. आणि कालचा ब्लॉग तुम्हाला गुरुवारच्या पूजेचा सगळ्यांना आवडला, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम आणि अशीच साथ राहू दे. आता इकडं बघा, हे कम्फर्ट आहेत मोठे मोठे आणि ते ठेवायला मी ही बॅग मागवली आहे. या बॅगेत कम्फर्ट असतात आणि आता काल रात्री जरा गरम होत होतं म्हणून मग हे पांघरुणं घेतली होती. या रूमला, बेडरूमला अशी एक खिडकी आहे जी उघडल्यावर सुंदर असा प्रकाश आणि बाहेरचं दिसतं. हे बघा, खूप छान खिडकी आणि खूप छान म्हणजे बाहेरचा प्रकाश दिसतो. फक्त आत्ता मी इकडं घेते कारण तुम्हाला मी दिसणार नाही. आणि आता काही नाही, आता बेडशीट सगळं काढणार, झाडणार, पुन्हा टाकणार. आणि आज सुट्टी आहे ओवीला शाळेची. कशाची सुट्टी आज मी काही कॅलेंडरमध्ये बघितलं नाहीये, पण तिला आज सुट्टी आहे, त्यामुळे आज सगळं निवांत निवांत आवरते मी. किचनमध्ये खूप सारा पसारा झाला होता खाली, असा कुठं आपण ते म्हणजे काय काय ठेवतो ना असं वस्तू खाली, पाण्याच्या बाटल्या असतील हे असतील, तर ते सगळं आज सकाळी आवरून सगळं किचन आतून बितून सगळीकडनं झाडून घेतलं. आता बेडरूम आवरून घेणार, त्यानंतर <coughs> त्यानंतर हॉल आवरून घेणार आहे. तुमच्याशी शेअर करते थोडं थोडं सगळं. आणि मी आज चकोल्या करणार आहे स्वयंपाकामध्ये, तर चकोल्या माझ्या पद्धतीच्या कशा वाटल्या तुम्हाला ते नक्की सांगा मला कमेंट करून, कारण चकोल्या मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. पोळी भाजीपेक्षा सुट्टी असली की आम्ही तिघांपुरता असं चकोल्या वगैरे करतो. तर आज चकोल्या करूया. ओवी ओवी गो माझी ओवी ओवी काल ना खूप रडली शाळेत आल्यावर, पण मी कारण नाही इथं तुम्हाला सांगत ऑनलाईन, जाऊ दे. पण इथून पुढे तिची सिक्युरिटी कशी करायची ते मी ठरवलेलं आहे, म्हणजे माझं बोलणं पण झालेलं आहे की काय केलं पाहिजे या गोष्टीसाठी, आणि ते मी करणार लवकरच.
आमच्या शाळेत हजार असतील सिक्युरिटी.
हम्म. आणि तिच्या सिक्युरिटीसाठी मला आता पुढचं पाऊल उचललं पाहिजे खरोखर, कारण की आपल्या मुलांना, मुलं जर घाबरत असतील एखाद्या गोष्टीला, म्हणजे तिचे जे वडील आहेत ते काल तिच्या शाळेत अचानक गेले आणि तिला माहीत नाही खाली कोण आलं, तिला फक्त सांगितलं की पालक आले, आणि त्यामुळे ती घाबरली आणि खूप जास्त घाबरली. आणि मी तिला खरं सांगते, मी तिला काहीही सांगत नाही की तू बोलू नको किंवा काय, पण तिनं जे या वर्षात घरातलं वातावरण बघितले त्यामुळे तिला नाही बोलायचंय. ती मला ते मी तिला काल आल्यावर पण सांगितलं की तुला जर बोलावं वाटलं तर तू बोलत जा, पण तिनं नाही सांगितलं. आता हा विषय मला व्हिडिओत काढायचा नव्हता, पण आत्ता ओवी आली त्यामुळे तो विषय निघाला. तर ओवीला मी खूप छान समजावून सांगितले काल की काय कसं असतं, काय असतं, काय काय करायचं, काय नाही, स्वतःला भीती वाटेल तिथं काय करायचं. ती खूप घाबरली होती काल. मला तर रात्री ती तापती असंच वाटलं होतं, कारण म्हणत होती मला सारखं तेच आठवतंय तेच आठवतंय. मग तिच्या मनातनं ते कसं तरी काढलं आणि मग आता काही नाही. आज म्हटलं अशाच तुमच्याशी थोड्या वेळ गप्पा माराव्या आणि मग डायरेक्ट चकोल्यांची रेसिपी दाखवते. घरावर त्यांना काय दाखवत नाही, कारण ते शू शूट करा करत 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 त्याला खूप वेळ लागतो आणि मग मेन काम राहतं बाजूला आणि शूटिंगच जास्त होतं. त्यामुळे याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते चकोल्या करताना डायरेक्ट. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. तुम्ही सगळेजण कसं आहात, कसे आहात सांगा. कुणाच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम आहे किंवा काय सुख आहे, दुःख आहे, हे आपण एकमेकासोबत वाटत जाऊया. मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू सांगते, तुम्ही मला कमेंटद्वारे सांगता आणि मी सगळ्यांचे कमेंट वाचते. खूप छान छान कमेंट तुम्ही करता, खूप सारं प्रेम तुम्ही माझ्यावर करता, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आता आज हिचे केस धुवायचेत. ओ-, ओवीचे केस किती सुंदर झालेत बघा, मोठेच्या मोठे झालेत आणि अजून तिचे केस वाढवणार आहे मी, अजिबात कट करणार नाहीये. आणि ऑइल, ओवी हेअर ऑइलमुळेच ही कमाल झालेली आहे माझ्या आणि तिच्या केसांना. तर तुम्हाला ओवी हेअर ऑइल पाहिजे असेल तर सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस आणि आपला शॅम्पूसुद्धा ऑर्गॅनिक शॅम्पू आहे, त्या दोन्हीसाठी तुम्ही नक्की संपर्क साधा. मी तुम्हाला तो शॅम्पू आणि हे क-, सगळंच पाठवून देईन. अ, फक्त खाली नंबर देते, त्याच्यावर तुम्ही कॉल करा. अ, कॉल नाही, सॉरी, कॉल नाही, कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप मेसेज करायचा, तुम्हाला त्याचा रिप्लाय दिला जाईल आणि तुमच्यापर्यंत मा-, मी बनवलेलं तेल आणि शॅम्पू मी पाठवून देईन. तर नक्की रोजमेरी शॅम्पू इतका सुंदर आहे, रोजमेरी शॅम्पूसारखा शॅम्पू नाही आहे आणि घरात बनवलेला आहे, कुठलीही फॅन्सी बॉटल नाही, काही नाही, साधा. इथं आहे का गं वरती तो गुलाबी, बघ बरं शॅम्पू. रोजमेरीचा शॅम्पू वापरल्यापासून माझे केस असे सरळ झालेत, असे म्हणजे अजिबात करली बिरली नाही, असे एकदम सरळ स्ट्रेट आणि मोठे. आता जवळजवळ इथपर्यंत टेकलेत, नाही तर एवढेच केस होते माझे, एवढे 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 केस होते. आता ते त्याचे डबल झालेत, कारण मी स्वतः बनवलेलं छत्तीस जडीबुटींचं तेल केसांना लावते. आणि रोजमेरी शॅम्पू सापडतोय का? खालनं तू दिला होतास की मला. हा दे, नीट बाळा, पडशील, नीट नीट. आखी जरा गेलाय आत्ता भाज्या वगैरे आणायला. जो उठल्या उठल्याच त्याला म्हटलं थोड्याशा भाज्या घेऊन ये, कारण भाजी घरात नसली ना की काही सुचत नाही. आणि भाजी नाही म्हणूनच आज मी चकोल्यांचं हे काढलं की चला भाजी नाही आहे तर आज काय करूया, तर आज चकोल्या करूया. चकोल्या आमच्या घरात तिघांनाही आवडतात. अखिलेशला चकोल्यांबरोबर विशेष करून त्याचा तो रस रस्सा असतो त्याच्याबरोबर त्याला भात खायला आवडतो. त्यामुळं इंद्रायणी तांदूळ मिळालाय काल मस्त एकदम एकदम घर हा हातसडीचा इंद्रायणी तांदूळ मऊ. हे बघा, हा आहे रोजमेरी शॅम्पू आणि आपलं ओवी ऑइल आणि हा आहे रोजमेरी शॅम्पू.
इतका छान आहे केसांसाठी. रोजमेरीचं तुम्ही नुसतं कुठेही सर्च करा की रोजमेरी केसांसाठी किती चांगला आहे. आणि रोजमेरी शॅम्पू लावा आणि ओवी हर्बल हेअर ऑइल लावा, तुम्हाला दुसरं काहीच केसांसाठी करायची गरज नाहीये. इतका सुंदर इतका सुंदर याचा रिझल्ट आहे. आणि स्पा किट सुद्धा मी लवकरच आणणार आहे. हे आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल जे आता थोडं आळलं आहे कारण प्युअर शुद्ध खोबरेल तेलात बनवलेलं आहे. आणि हे असा दोन्हीचा सेट तुम्ही घेऊ शकता, रोजमेरी शॅम्पू आणि ओवी हर्बल हेअर ऑइल या दोन्हीनं तुमचे केस, तुमच्या मुलांचे केस, म्हणजे मी ही मुलगी लहान आहे तरी पण मुलींना सुद्धा चालतं, मुलांना चालतं, सर्वांना हे चालतं. तर हे दोन्ही घ्यायचं असेल तर नक्कीच संपर्क साधा खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर. चला आता तुम्हाला थोड्या वेळानं भेटते. बघा बेड सगळा छान असा आवरून झालेला आहे, फक्त ट्रायपॉड आहे बेडवर. आणि हे जे दिसतंय तुम्हाला एक दोन तीन चार पाच कप्प्यांचं, ते ऑर्गनायझर मागवलं मी ॲमेझॉनवरून आणि खूप छान आहे. म्हणजे आपले जे रोजचे डेली प्रोडक्ट्स असतात किंवा औषधं असतात, कानातली गळ्यातली पट्टे, जे काय असेल तुमचं एक्स्ट्राचं स्टोरेज ते त्यात मावतं. कारण माझ्या ह्या कपाटात अजून ते मी लावलं नाही आहे, पण अशी कपाटात बघा सगळं लावलेलं आहे, त्यामुळे ते लावण्यासाठी मी ते खास आणलेलं आहे आणि खूप छान आहे ते स्टोरेज. इकडं आपलं सगळं बघा ह्याचं सामान आहे, विक्रीचं सामान आहे या बाजूला पूर्ण. त्यामुळं कुठंही घरात सांगते काय, कुठंही घरात जागा नाही आहे की मी थोडं काहीतरी डेकोरेटिव्ह घर करू शकेन किंवा काय, अशी जागाच नाही आहे. पण असू दे, हे माझं काम आहे आणि हे घरात असणं म्हणजे घरात लक्ष्मी असल्यासारखं आहे, त्यामुळं पसारा नाही म्हणू शकत त्याला मी. माझ्या वस्तू आहेत त्या आपल्या ज्या तुमच्यापर्यंत मी पोहोचवते त्या सगळ्या वस्तू आहेत, म्हणजे माझ्यासाठी तरी देवासमान ते सगळं सामान आहे. त्यामुळे घरात थोडी अडचण झाली तरी चालेल. आणि अजून खूप काय काय आणायचं आहे मला विक्रीसाठी तुमच्यापर्यंत, तर ते लवकरच घेऊन येणार आहे. मला तुम्ही साथ द्याल अशी आशा मी त्यात पण तुमच्याकडून व्यक्त करते. आणि आता मला असं वाटतंय व्लॉग मोठा होईल, चकोल्यांची रेसिपी मी सेपरेट शेअर करते. हा आजचा छोटासा जो व्लॉग आहे, अगदी छोटासा व्लॉग झाला, मला वाटते एक सात आठ मिनिटाचा झाला असेल, पण वेळ कसा संपतो कळतच नाही. दोन्हीकडेही बघा, आयुष्यातला पण वेळ कधी संपतो कळत नाही, आयुष्य कधी संपतं तेही कळत नाही. आणि बसते जरा, असा मला दम लागतो सध्या थोडासा.
आयुष्य कधी संपतं तेही कळत नाही, आयुष्यातल्या अडचणी येतात जातात त्याही कळत नाहीत. आता तुम्हाला जे सांगितलं ओवीचं मी, की ओवीला आता म्हणजे खरं सांगते मी, हे व्हिडिओमध्ये मला विषय आणायचे नाहीत आणि सध्या मी आणतही नाही, कारण मी एकदम आनंदी, खुश, समाधानी आहे माझ्या मुलांबरोबर. पण जर ओवीला काहीही झालं, ओवी घाबरली, घाबरून तापली किंवा ओवीच्या केसाला जरी धक्का लागला तर मी कुणालाही सोडणार नाही. मी जे करेन ते मग खूप भयानक असेल, म्हणजे खूप भयानक असेल. कारण एक आई आपल्या मुलांसाठी काहीही करू शकते, काहीही करू शकते, हे प्रत्येकानं लक्षात ठेवावं. कारण मुलं म्हणजे माझा जीव की प्राण आहेत. तो मुलगा असो किंवा ती मुलगी असो, ते माझे जीव की प्राण आहेत. आणि माझ्या मते आई वडिलांनी सुद्धा जर माझ्यासारखी कुणावर वेळ आली असेल तर आपल्या मुलाचं सुख कुठं आहे ते बघावं. ते माझं तुझं माझं तुझं माझ्याकडं राहावं तुझ्याकडं राहावं या भांडणात पडू नये. कारण या सगळ्यामध्ये आपल्या लहान लेकरांचे हाल होतात. त्यांचा या वादामध्ये कुठेही दोष नसतो. त्यामुळे त्यांना एक चांगलं बालपण, एक आदर्श बालपण देण्यासाठी हे डिसिजन घेतलेले असतात. आणि त्यातूनही जर असं घडत असेल तर हे खूप रिस्की आहे आणि मला हे घडून द्यायचं नाही आहे. ओवीसाठी मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहीन आणि महाराज तिचं सगळीकडं संरक्षण करतील. मात्र तरीही एक तिच्या केसाला जरी धक्का लागला तरीही वाघीण आहे वाघीण, मी अशा अशी काही ॲक्शन घेईन की मग समोरच्याला खूप महागात पडेल, हे मी अगदी नक्की सांगते. कारण मुलीसाठी मी काहीही करू शकते आणि माझ्या मुलासाठी, आणि माझा मुलगासुद्धा बहिणीला धक्कासुद्धा लागून देणार नाही इतका तिच्यावर जीव ओतून प्रेम करतो. त्यामुळं आमच्या तिघांची एकजूट जी आहे ती इतकी मजबूत आहे की ती कधीही तुटणार नाही. कालच मी माझ्या ॲडव्होकेटशी बोलले हे सगळं झाल्यावर, तर त्यांनी मला सगळं समजून सांगितले इन डिटेलमध्ये काय करायचं आहे पुढं, कसं करायचं आहे. तर त्यातून आता छान मार्ग मी काढणार आहे आणि इतकी व्यवस्थित स्वतंत्र होणार आहे की माझ्या डोक्याला कुठलंही टेन्शन नाही राहिलं पाहिजे. मला आता तिथलं काही नको, कायद्यानं जे मिळेल ते मिळेल, नाही मिळेल ते नाही मिळेल. सोफासुद्धा मी एक महिन्यात घेऊन टाकणार आहे. आणि मूळ म्हणजे मला आता स्वतःचं घर घ्यायचं आहे आणि त्यासाठी माझी तयारी चालू आहे. लवकरच मी स्वतः लवकरच मी स्वतःचं घरसुद्धा घेणार आहे आणि त्यासाठी मी दिवस रात्र कष्ट करत आहे. स्वतःचं घर एकदा झालं की माझी सगळी स्वप्न पूर्ण झाली. स्वतःचं घर आणि एक वस्तू राहिली आहे तो म्हणजे सोफा, जो तिकडं होता एल साईजचा, तुम्हाला माहिती आहे, साठ हजाराचा सोफा होता तो, थोडा थिडका नाही, साठ हजाराचा. एक एक वस्तू जर मोजीन तर तीन चार लाखाचं सामान आहे माझं तिथं. पण जाऊ दे, आता कसं आहे माहिती आहे का, सामानांपेक्षा माझं मुलांवर प्रेम आहे. त्यामुळं जिथं मुलं खुश तिथं मी खुश, ती इथं आनंदी आहेत, मी पण इथं आनंदी आहे. त्यामुळं मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की मुलांसाठी एक आई कुठलंही रुद्र रूप घेऊ शकते, कारण ती शेवटी माझी मुलगी आहे, माझ्या नाळेशी ती जोडलेली आहे. त्यामुळं तिच्यासाठी मी वाटेल ते करेन. आणि तुम्हीही स्ट्रॉंग राहा, प्रत्येक स्त्रीने, म्हणजे अगदी घरात असणाऱ्या, नवऱ्याबरोबर असणाऱ्या किंवा नसणाऱ्या किंवा विधवा स्त्रिया, एकट्या स्त्रिया, असं स्वतःला हे करू नका की मी बिचारी एकटी आहे. आपण स्वतःपुढे बिचारी शब्द कधीच लावायचा नाही. I am a strong woman, me strong woman आहे आणि मी काही करू शकेन असंच नेहमी म्हणायचं. इतकं स्ट्रॉंग राहायचं, मन स्ट्रॉंग करायचं पहिल्यांदा. मी सुद्धा खूप मध्ये हळवी झाले होते, खूप त्रास करून घेतला. काय निष्पन्न झालं तर माझी तब्येत बिघडली, माझ्या दोन गोळ्या वाढल्या. काय होतं निष्पन्न सांगा? काळजी करून काय निष्पन्न होतं? तर आपल्यालाच त्रास होतो. आणि सगळे आजार दिसतात बघा, सर्दी झालेली दिसते, खोकला झालेला दिसतो, पण मन आजारी असेल, चमचा धुवायला असेल, पण मन जर आजारी असेल ना तर ते कुणालाही दिसत नाही.
चमचा कुठं?
मन आजारी पडलं की आपण आजारी पडतो. आणि त्यामुळे मी इतकी आता म्हणजे मला काउन्सिलिंग केलं जेव्हा डॉक्टरांनी, तेव्हा मी इतकी फ्रेश झाले, इतकी फ्रेश झाले. त्यांनीच मला सांगितलं स्वतः, म्हणजे सांगलीच्याच मॅडम आहेत कद्दू पाटील, की तुझी मुलं तुला इतकी देतील की तुला या सगळ्याचा विसर पडेल. आणि आखीनं तर मला शब्द दिलाय की आई मी इतकं चांगलं बनवून दाखवीन की तुला कशाचाही तुला कशाचीच आयुष्यात कमी पडून देणार नाहीत. मग एवढी दोन सुंदर मुलं असताना अजून काय पाहिजे जगायला? चला तर खूप गप्पा झाल्या, गप्पा माराव्याशा वाटल्या. चला आजच्या व्हिडिओला मी इथंच थांबवते. चकोल्यांची रेसिपी आत्ता शूट करून ठेवेन आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की इन्क्लूड करेन, तुम्हाला बघायला आवडेल. मला माहिती आहे बऱ्याच जणांनी चिंच गुळाची आमटी दाखव, सार दाखव, अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्यात. अजून एक काहीतरी कोणीतरी सांगितलेलं रेसिपी दाखव, तर सगळ्या रेसिपी मी दाखवणार आहे एक एक करून. चला आजच्या व्हिडिओमध्ये इथंच निरोप घेते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपली स्वतःची काळजी घ्या. बेला पण आली बघा. बेला हे बघ, बेला बाय बाय कर. बेला ए Bela bye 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 Bela bye bye Bela bye bye. चला बाय.